सर्वप्रथम आधार कार्डची PDF उघडण्यासाठी एक पासवर्ड लागतो आणि तो तुमच्या नावाच्या आणि जन्माच्या वर्षाच्या माहितीवर आधारित असतो. तो जन्माच्या वर्षाशिवाय तयार होत नाही. पासवर्डमध्ये तुमच्या नावाचे पहिले 4 कॅपिटल आणि तुमच्या जन्माचे वर्ष एकत्र येतात. उदाहरणार्थ, जर तुमचे नाव सुमन कुमार असेल आणि जन्मवर्ष 1990 असेल तर तुमचा पासवर्ड सुमन 1990 असा असेल. तुमच्या नावाचे पहिले 4 अक्षरे आणि जन्माचे वर्ष कसे सापडायचे तर चला पाहूया ह्या व्हिडिओमध्ये.
माय आधार ही वेबसाईट ओपन करायची, डेस्कटॉपवर जायचं, इथं लॉग इन बटनावर सिलेक्ट करायचं, आधार नंबर टाकायचा, कॅप्चर टाकायचा. आपल्याला जर आपल्या आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे माहीत नसेल तर माय आधार वेबसाईटवर नंतर डेस्कटॉप मोड सिलेक्ट करायचं, चेक आधार व्हेरीफाय सिलेक्ट करायचं, आधार नंबर कॅप्चर टाकल्यानंतर प्रोसीड बटनावर क्लिक करायचं. आपले मोबाईलचे शेवटचे 3 अंक इथे दिसून जाईल. कॅप्चर टाकल्यानंतर log in with OTP select करायची. जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक OTP येईल, ती OTP इथे एंटर करायची. लॉग इन बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर डाउनलोड आधार सिलेक्ट करून डाउनलोड करून घ्यायचं. काहीच वेळात आधार कार्ड डाउनलोड होईल. आधार कार्ड डाउनलोड झाल्यानंतर सेव्ह करून घ्यायचं. जिथे सेव्ह करायला आहे तिथे ओपन करायचं. इथे आपल्याला पासवर्ड टाकायचं ऑप्शन येईल, तर पासवर्ड कसा टाकायचा चला बघूया. इथं प्रोफाईलला सिलेक्ट केल्यावर आपले नाव आणि जन्मवर्ष येते. तर नावाचे पहिले 4 अक्षर कॅपिटलमध्ये आणि जन्मवर्ष टाकून आपले आधार कार्ड अशा प्रकारे ओपन होईल.